बाजूला थांबा प्लीज. दोन्ही टीम रेडी आहेत.
सर्व मायबाप क्रीडा रसिको, आपल्या भारताचं पवित्र असं राष्ट्रगान.
तिथे स्तब्ध आपल्याला उभं राहायचं आहे. डीजे, आपल्याला राष्ट्रगीत रेडी ठेवायचं आहे. ज्यावेळेला मी एकसाथ सावधान बोलेल, त्यावेळेला तुम्हाला बरोबर ते राष्ट्रगीत सुरू कर असं म्हटल्यानंतर तुम्हाला राष्ट्रगीत. कॅप्टन कपिल पाटील साहेब हा कॉल केलेला आहे आणि केंद्रीय राज्यमंत्री म्हणजेच नानकर टीमने हा टॉस जिंकलेला आहे. आता मी सिद्धेश पाटील साहेबांना विनंती करेन, हा चांदीचा कॉईन या कॅप्टनला तुम्ही गिफ्ट करा. हा फायनल मॅचचा कॉईन आहे आणि तो आठवणीत राहील, कारण 2000
वेदांत यांचा आपण सन्मान इथे करूया. त्यांना देखील मी विनंती करेन, या आपण मंचावरती. डीजे वेदांत यांचा आपण, डीजे वेदांत यांचा देखील सन्मान इथे केला जातो, कारण आमचा आवाज आनंद घेतला. प्रतीक सिंग यांचा देखील आपण सन्मान इथे करणार आहोत. प्रतीक सिंग यांचा हा शुभ सन्मान इथे केला जातो. या आपण पुढे. संजय पाटील यांचा सन्मान आपण इथे केला जातो. आज त्यांची देखील उपस्थिती. वैभव बाला पाटील ठरले. त्यानंतर आपण न्यू 40+ फॉर्मॅटमधून पाटील आणि ते ठरलेले आहे. भरपूर चांगला खेळ या न्यू 40+ format runners up team Seven Sports Mankoli. Well played. लाजवाब प्रदर्शन त्यांचा राहिला आणि असाच खेळ त्यांनी पुढे फॉर्मॅटमधनं प्लेअर ऑफ the tournament ठरले. आपण प्राइज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी, ग्रामीण गट. आणि त्यानंतर आपण स्पर्धेसाठी भिवंडी ग्रामीण 40+ संघटनेमध्ये चॅम्पियन मॅच 8 वरती फिनिश केलं. टीम जासी वेल प्लेड मध्ये वाढलं आणि दोन बाईक्स आणि ही आकर्षक ट्रॉफी देऊन आपण सर्वांमध्ये best batsman of the tournament. Well played Ganesh More. लाजवाब बॉलिंग ॲक्शन दिली राहिली. वेल बॉल वेल प्लेड, लाजवाब खेळ संपूर्ण. फक्त हा भिवंडीचा खेळाडू, कारण या संपूर्ण स्पर्धेमध्ये प्रतीक नाईक ठरला प्लेअर ऑफ the tournament. जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
त्यानंतर थोडी चर्चा प्रतीक सोबत सखाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून 1-1 हजार रुपयाचे प्राईज राकेश गारे आणि मनीष साठे आदित्य टीमला आपण देणार आहोत.
ले ले मुळे का.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ या कलाकारासाठी. लाजवाब पेंटिंग आपल्याला विशाल अडाल यांची पाहायला मिळत आहे. जबरदस्त वर्क. सन्माननीय सदाशिव पाटील साहेब आणि यांचे रामदादा माळी साहेब, या सर्व प्रमुख शुभ हस्ते हा शुभ सन्मान सर्वांनी केला जातो. एक आकर्षक पेंटिंग आपण सन्मान करणार आहोत. त्यानंतर उमेशजी केने सरांचा सन्मान केला जातो. त्यानंतर जतीनजी भुयान सरांना मी विनंती करेन, आपण भरण्याचं कार्य ज्यांनी केलं, सदाबहार कॉमेंटेटर, महाराष्ट्रामधला एकमेव समालोचक, जसं तिन्ही भाग त्यांचा देखील आपण गोड आवाज, जबाबदारी सूत्रसंचालनाची सुद्धा पाटील साहेबांच्या वतीने आलेला आहे. संदीपजी मोरे सरांचा सन्मान इथे केला जातोय. अतिशय गोड आवाज आपण ऐकला. पूर्णपणे पाहुण्यांचा शुभ सन्मान असो, प्रत्येक गोष्टीची काळजी संदीपजी मोरे सरांनी सन्मान इथे करणार आहोत. त्यांचा हा सन्मान इथे केला जातो आणि मी करणजी सय्यद सरांना रिक्वेस्ट करेन की या स्पर्धेविषयी व्यासपीठावर करूया कंप्लीट.
गेल्या 12 दिवसांमध्ये खूप सारी मेहनत विशालच्या माध्यमातून आपण पाहिली आणि
गायकवाड सरांना देखील विनंती करेन, आपण देखील पुढे यायचं आहे की
नागपूरच्या महापौरपदी ते त्याच्यानंतर विराजमान झाले आणि हा मान त्यांनी मिळवला. असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब इथे उपस्थित आहेत आणि सध्या क्रिकेट या खेळाचा आनंद ते घेत आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो
144 संघांनी भाग घेतला म्हणजे महाकुंभ. जसं संपूर्ण देश प्रयागराजला त्या कुंभात जात होता, तसं 144 संघ या क्रिकेटच्या महाकुंभात त्यांनी भाग घेतला. त्या खेळाडूंना आनंद झालाच असेल. प्रत्येक क्षणाचा प्रेक्षकांनी व खेळाडूंनी आनंद घेतलाच असेल, पण या आम्हालाही आमच्या मनाला समाधान वाटलं. आम्ही व आमची टीम व आमचे आदरणीय नेते माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आमचे सर्व कार्यकर्ते, आमची सर्व टीम हे आयोजन एवढ्या मोठ्या स्पर्धा करतात. खरोखर मनाला अभिमान वाटतो का एवढी मोठी स्पर्धा कुठलाही त्याच्यात ये न येता एवढी मोठी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मग या ठाणे जिल्ह्यातले संघ असतील, या ठाणे जिल्ह्यातले प्रेक्षक असतील आणि ही आमची कमिटी असेल, त्याच्यात प्रताप शेठ आले, राम माली साहेब आले, सूर्यकांत आले, हेमंत घरत आला, भानुदास दा आला, नितीन पाटील आला, हरेश देवा टावरे आले, लालचंद, बिपिन, महेश, यशपाल माली, दीपेश माली, पंकज पाटील आणि स्वप्नील सिंग आणि त्यांच्यासोबत आम्ही चारी बंधू, आमचे मोठे बंधू आदरणीय प्रशांत पाटील साहेब, आदरणीय सुमित पाटील, आदरणीय सिद्धेश पाटील, आम्ही या सर्वांनी मिळून आम्ही फक्त या कमिटीच्या सोबत होतो. ही स्पर्धा सर्व आयोजन आणि नियोजन या कमिटीने केलं. खरोखर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो का या स्पर्धेचं उद्घाटन श्री गणेशा म्हणजे आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या हस्ते झाले. अनेक नेत्यांनी या स्पर्धेला भेट दिली आणि महाराष्ट्र राज्याचे सर्वात यशस्वी आणि आपलं सर्वांचं महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींनी आज या स्पर्धेस भेट दिली. खरोखर आपल्या या भिवंडी तालुका क्रिकेट असोसिएशन असो, ठाणे जिल्हा क्रिकेट असोसिएशन, आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून ही भाग्याची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जवळजवळ 22-23 वर्ष झाली आमचं कुटुंब व आमची सहकारी या स्पर्धा भिवंडीतल्या क्रिकेटवीरांसाठी, ठाणे जिल्ह्यातल्या रसिकांसाठी, क्रिकेटवीरांसाठी आम्ही स्पर्धा आयोजन करतो. जवळजवळ 2 वर्ष कोरोनाचे सोडले तर 22-23 वर्ष या स्पर्धेसाठी या राज्याचे गृहमंत्री येत राहिले. आदरणीय स्वर्गीय आर.आर. आबा पाटील येऊन गेलेले आहेत, आदरणीय जयंत पाटील साहेब येऊन गेलेले गृहमंत्री असताना, आदरणीय देवेंद्रजी येऊन गेलेले आहेत. हे महाराष्ट्राचे जवळजवळ 2 मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबही या स्पर्धेला भेट देऊन गेलेले आहेत आणि आदरणीय मुख्यमंत्री हे जवळजवळ 8 ते 9 वर्ष सतत या स्पर्धेत येत आहेत. ते तुमच्या आमच्या दृष्टीतून भाग्याची गोष्ट आहे. खरोखर या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तुम्ही हे प्रेक्षक असो, भिवंडीतली तमाम जनता असेल, आमच्यावर जो आशीर्वाद ठेवतो आणि आम्हाला जे सहकार्य करता त्याबद्दल तुमचंही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. पत्रकार बंधू असतील, कॉमेंटेटर असतील, जे जे या स्पर्धेत कॅमेरा टीम असेल, अंपायर असतील, साऊंड, जे काय लोक या स्पर्धेत सहभाग मनापासून सहभाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात, आमच्या पोलीस यंत्रणेचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. गेले 12 दिवस या स्पर्धेत कुठलाच गालबोट न लागण्यासाठी त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व पोलीस यंत्रणा
फडणवीस साहेबांना आयोजन समितीकडून हा सन्मान इथे केला जातोय. अध्यक्ष प्रताप पाटील, स्वागत अध्यक्ष राम माळी भाडूस पीठावर इथे होतोय.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमदार निरंजनजी डावखरे, आमदार सुलभाताई गायकवाड, मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सगळ्याच मंडळाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हर्षल पाटील, प्रशांत पाटील, देवेश पाटील, सुमित पाटील, सिद्धेश पाटील, आयोजन समितीचे अध्यक्ष प्रताप पाटील, त्यांचे सर्व सहकारी राम माळी, पी के म्हात्रे, उपस्थित सर्व ठाण्याचे अध्यक्ष संजय वाघुले, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनीनो, मी फार वेळ घेणार नाही कारण 10 वाजत आलेले आहेत, आपल्याला साहेबांना ऐकायचं आहे. 1 तारखेपासून 12 तारखेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध संघटनांनी आयोजित केले. मी स्वतःला भाग्यवान समजतो की पदावर असलेल्या सगळ्याच लोकांचे कार्यक्रम होतात, पण पदावर नसताना लोकांचं जे प्रेम यावेळेला मिळालं हे मी माझ्या आयुष्यात कधी विसरू शकत नाही. माझ्या वाढदिवसाला साहेब ह्यापूर्वी कधीही पब्लिक आली नाही, इतकी पब्लिक ह्या वाढदिवसाला आली. हे कमीत कमी 25 ते 30 हजार लोक. आणि आज तुम्ही आलात, तिकडे केक ठेवला तर मी काढायला लावला, याच्यासाठी लावला की वाढदिवस 5 मार्चला. पण एक आपल्या हिंदी पिक्चरमध्ये गाणं होतं, तुम हो तो हर रात दिवाली हर दिन मेरी होली है. तसं आता तुम्ही ज्या दिवशी याल त्या दिवशी आमचा वाढदिवस, हे आमच्यासाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे. आणि आता तर तुम्ही मुख्यमंत्री आहात, 14ला मुख्यमंत्री झाले, तुमच्या आशीर्वादाने मला केंद्रात मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. परंतु मधल्या काळामध्ये जो काही बॅड पॅच आला, तुम्ही विरोधी पक्षनेते होते तरी आमच्यासाठी मुख्यमंत्रीच होते, त्याच्यानंतर तुम्ही उपमुख्यमंत्री झाले तरी आमच्यासाठी मुख्यमंत्रीच होते. तुम्ही काही असो नाही तर नसो, आमच्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच आहात. एवढा तुमचा आम्हाला निश्चितपणाने अभिमान आहे. आणि म्हणून आज तुम्ही आलात, आमच्या भिवंडी तालुक्याच्याच नाही तर भिवंडी लोकसभा क्षेत्रातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या स्वप्नांची खऱ्या अर्थाने पूर्तता तुम्ही केली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून आपल्याला मी धन्यवाद देतो. आपण येऊन आम्हाला उपकृत केलं त्याबद्दल आपल्या आता वयाने मी तुमच्यापेक्षा मोठा असलो तरी नतमस्तक होतो आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने परत परत धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. मी आता साहेबांना विनंती करतो की साहेबांनी
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <clears throat> यांना मानवंदना अर्पित करतो. आज ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने प्रतिवर्षी या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि मी दरवर्षी ज्या कार्यक्रमाला नियमित या ठिकाणी येतो असे आपले लोकप्रिय माजी केंद्रीय मंत्री आणि आमचे मित्र कपिल पाटीलजी, निरंजन डावखरेजी, सुलभाताई, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व खेळाडू, खेळप्रेमी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की दरवर्षी या कार्यक्रमाकरता माझी हजेरी असते आणि यावर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर हजेरी लावायची इच्छा असताना देखील येता येईल की नाही अशी परिस्थिती होती, कारण अधिवेशन सुरू होतं, अधिवेशनामध्ये काही कार्यक्रम देखील लागले होते. पण मी कपिलजींना सांगितलं होतं की मी काही करीन पण या ठिकाणी येईल आणि सगळ्यांना माहिती आहे की मी जेव्हा म्हणतो मी पुन्हा येईल तेव्हा मी येतच असतो. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येईन म्हणजे येईन आणि मी 10 वाजेच्या आधी या ठिकाणी पोचलो, त्यामुळे आपल्यासमोर भाषण करण्याची संधी देखील मला मिळाली. खरं तर हा इतका मोठा इव्हेंट या ठिकाणी होतो आहे, 51 बाईक आहेत आणि 2 गाड्या आहेत. मला असं वाटतं की या ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा सोहळा हा कपिलजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने होतोय. ऑल इंडियाचे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि कपिलजींचा हा स्वभाव आहे की कुठली गोष्ट ते लहान होऊ देत नाहीत, भव्यता हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे कुठली गोष्ट करायची तर ती भव्य दिव्यच करायची. आणि मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण असं म्हणालात की माजी झालो तरी लोक आले, आपण कधी माजी वगैरे होत नाही. या निवडणुका येत असतात, जात असतात, लोकांच्या मनामध्ये आपण कायम असतो. लोकांच्या मनात ना आपण माजी झालो नाही म्हणजे मग आपण सगळं मिळवलं असं समजायचं. त्यामुळे निश्चितपणे मागच्या वेळेसपेक्षा जास्त लोक आपल्याला या ठिकाणी आपलं अभिष्ट चिंतन करण्याकरता आलेत. मी पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं कपिलजींचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि असंच त्यांनी सातत्याने समाजाची सेवा करत राहावी अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.